तिटवे इथल्या शहीद शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रेरणास्त्रोत शहीद सीताराम गोपाळा पाटील यांचा स्मृतिदिन शहीद सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात आला. 1971च्या बांगलादेश मुक्तीच्या लढ्यात त्यांनी देशासाठी बलिदान दिलं होतं. या निमित्तानं मुलींना भारतीय लष्करातील संधी या विषयावर व्याख्यान पार पडलं. येत्या काळात लष्करामध्ये मोठ्या प्रमाणात महिला सहभागी होतील, त्यातून महिला राज सुरू होईल असं निवृत्त कर्नल हेमंत जोशी यांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद शिक्षण संस्थेत शहीद सीताराम गोपाळा पाटील यांचा स्मृतिदिन शहीद सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात आला. निवृत्त कर्नल हेमंत जोशी यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. भारतीय सैन्यामध्ये मुलींना असंख्य संधी असून त्या लष्करात मोठी कामगिरी बजावतील असा विश्वास त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला. वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील आणि संस्थेचे मुख्य मार्गदर्शक डॉक्टर जगन्नाथ पाटील विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. गेल्या काही वर्षात महिलांसाठी लष्करामध्ये करिअरच्या संधी उपलब्ध होत आहेत. Kolhapur ला आणि महाराष्ट्राला महिलांच्या शौर्याचा वारसा आहे. आपला भाग हा हिरकणींचा आणि रणरागिणींचा आहे, म्हणून सैन्य दलामध्ये विद्यार्थिनी नक्कीच चांगलं करिअर करू शकतील. या दृष्टीनं शहीद संस्था प्रयत्नशील आहे असं डॉक्टर जगन्नाथ पाटील म्हणाले. शहीद सन्मान दिनानिमित्त जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा, शिष्यवृत्ती सराव परीक्षा घेण्यात आल्या. शाहीर सिकंदर यांच्या शाहिरी गाण्याच्या कार्यक्रमातून महापुरुष आणि शहीद जवानांच्या स्मृतींना उजाळा मिळाला. यावेळी प्राचार्य प्रशांत पालकर, अण्णासाहेब कुंभार, रविकांत उपाध्ये, विलास पाटील, रंगराव देसाई, शहीद शिक्षण प्रसारक मंडळाचे प्राध्यापक सुनील पाटील, अनिल पाटील, दिलीप देसाई, हिमांशू चव्हाण यांच्यासह आजी माजी सैनिक, पदाधिकारी उपस्थित होते.